खोबरेल तेलमध्ये घरातील ही एक वस्तू टाकून तर बघा, पांढरे झालेले केस अगदी काळे होतील मुळापासून आणि त्याचसोबत केसांसंबंधित इतर समस्या देखील दूर होतील, जसे की केस गळती, केसांची वाढ न होणे, कोंडा होणे किंवा इतर काही तुम्हाला जसं केस रुक्ष झालेले असतील तर सर्व त्रास दूर होतात. लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस होतात. फक्त या घरगुती उपायाने. पूर्ण प्रोसेस नक्की बघा, 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कोथिंबीर. तर आपल्या घरी नक्कीच असते, आपण याला प्रत्येक भाजीमध्ये हे वापरतोच, पण एकदा तुम्ही याला केसांवरती वापरून बघा, कारण की कोथिंबीर खाल्ल्याने भरपूर फायदे आहेत याचे, तसंच केसावरती लावल्याने देखील याचे भरपूर फायदे आहेत, जे की तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. अगदी बघून आश्चर्यचकित व्हाल एवढे याचे फायदे आहेत. आणि इथे आपल्याला स्वच्छ कोथिंबीर जी आहे ती धुवून घ्यायची आहे, थोडी कोरडी करायची, पाणी त्यामध्ये नसलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला असं खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला थोडंसं बारीक करायचं आहे. आणि इथे बघू शकता, जास्त नाही, एक अशी थोडी दोन भाज्याला लागेल एवढी मी कोथिंबीर वापरलेली आहे. तुमच्या केसानुसार कमी जास्त जरी तुम्ही घेतली तरी चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि कोथिंबीरीला वेगवेगळ्या प्रकारे देखील केसांवरती वापरता येतं, जसं की आता इथे आपण एक पद्धत बघत आहोत याला वापरण्याची, दुसरी मी कधीतरी तुम्हाला अजून एकदा शेअर करेल, जे की तुम्ही बघाल खूप छान कमालीचा रिझल्ट मिळतो. आणि यामुळे काय होतं ना, जसं हे नॅचरल आहे तर कोणतंही नुकसान होत नाही केसांसाठी, कोणतंही केमिकल इतर डाय किंवा असं काही वापरायची तुम्हाला गरज पडत नाही. तर बघू शकता, याला मी ठेचून असं थोडंसं बारीक केलेलं आहे. यानंतर याचमध्ये आपल्याला टाकायचं आहे आवळा. तर इथे बघा, फ्रेश आवळा असेल तर फ्रेश तुम्ही घ्या. माझ्याकडे आवळा इथे मी असा वाळवून ठेवलेला आहे, तो मी वापरत आहे. आवळ्याचं पावडरही बाजारात मिळतं, ते असेल तर तुम्ही ते देखील एक चमचाभर यामध्ये जरी टाकलं तरी चालतं, पण आवळा नक्की वापरा. पांढरे केस काळे करण्यासाठी आणि केसांसंबंधित इतर समस्या दूर करण्यासाठी आवळा हा केसांसाठी खूप चांगला असतो. जसे की तुम्ही मेहंदी लावत असाल असंच सहज केसांवरती, तर त्यामध्ये देखील थोडं आवळ्याचं पावडर टाकावं, जेणेकरून खूप छान मेहंदीचा डबल आपल्याला फायदा होतो. तसंच यामध्ये देखील आपल्याला आवळा नक्की थोडासा बारीक यामध्ये करून अशा प्रकारे टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे बघा, इथे साधारण चमचाभर मी घेतलेले आहेत, थोडेफार कमी जास्त जरी घेतले तरी चालतील, पण मेथीदाणे देखील नक्की वापरा, हे देखील आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात. तुम्ही भिजवून ठेवलेले मेथीदाणे देखील वापरू शकता किंवा असे मी इथे कोरडेचे मेथीदाणे घेतलेले आहेत वाळलेले, तर यामध्ये टाकून खलबत्त्यात आपल्याला देखील थोडं बारीक करायचं आहे. आता बघा, सर्व गोष्टी एकत्र जर टाकल्या तर या एकजीव व्यवस्थित होत नाही, त्यामुळे एक एक करत यांना असं आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यात करा, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात करत असाल तर एक वस्तू टाकायची, थोडं फिरवायचं आणि त्यानंतर दुसरी वस्तू टाकायची, असं करा.
खलबत्त्यामध्ये मला थोडं बरं वाटतं, सोपं जातं, म्हणून मी यामध्येच करत आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे मोहरी, जी आपण दररोज भाजीसाठी वापरतो तीच मोहरी आपल्याला इथे वापरायची आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर तुम्ही मोहरीचं तेल वापरा मोहरी वापरण्याऐवजी, पण मोहरी सहसा प्रत्येक घरी असते, तर नक्की 2 चमचे मोहरी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आपल्या केसांसाठी मोहरीचं तेल खूप चांगलं असतं, पण बऱ्याच वेळा आपण ते वापरत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ते वापरात आणता येईल आणि जेणेकरून याचा फायदा देखील केसांसाठी होईल. तर इथे आपल्याला हे नक्की मोहरी देखील 2 चमचे वापरायची आहे, ती देखील यामध्ये टाकून आपण थोडीशी याला उबडधोबडच असं बारीक करून घेणार आहोत. तर बघा आता यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत ना, तर त्यामध्ये कसं तुम्हाला वेगळे असे पैसे खर्च करायची गरज नाही, सहज घरामध्ये मिळू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत 1 चमचा काळे तीळ. काळे तीळ ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसतील तर नाही टाकले तर चालतील, पण असेल तर नक्की टाका, कारण की काळे तीळ देखील पांढऱ्या तिळापेक्षा केसांसाठी खूप चांगले असतात. खाण्यामध्ये देखील आपण जास्त पांढरे तीळ खातो, पण जर काळे तीळ तुम्ही जर खाल्ले तर त्याचे अजून डबल फायदे आपल्याला मिळतात. त्यामुळे काळे तीळ देखील यामध्ये थोडेसे असतील तर टाका आणि त्याला देखील अशा प्रकारे आपण थोडंसं बारीक करून ठेचून यामध्ये घेतलेलं आहे. तर आता बघू शकता सर्व यामधील जी पेस्ट आहे ना ते ती चांगलीच अशी एकजीव झालेली आहे. तर त्यानंतर बघा काय करायचं, ही जी पेस्ट आहे ना ती एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पेस्टला जर का तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवलं तर बघा काय होतं, खूप जास्त त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि परत त्याला आपण जेव्हा बनवतो त्यामुळे त्याचा वेळ जास्त लागतो. त्यामुळे मी याला खलबत्त्यामध्ये बनवते, कारण की काय होतं बघा आता पेस्ट जी आहे ती आपल्यानुसार अशी कमी जास्त आपल्याला बारीक करता येते, पाणी सुटल्यासारखं होत नाही. आणि अगदी तुम्ही जर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवाल तर लवकर बनेल, पण नंतर बनायला याला वेळ लागेल. पण आता बघू शकता याला छान आपण असं पेस्ट तयार केलेली आहे. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एखादं भांडं. इथे कढई घेतलेली आहे मी, लोखंडी कढई वापरा शक्यतो, नसेल तर नाही वापरलं तर चालेल, पण असेल तर नक्की लोखंडी भांड्याचाच वापर करा. म्हणजे लोखंडी तवा, कढई असं काही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. इथे मी घेतलेलं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. जसं की मी म्हणलं तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरी वापरण्याऐवजी कोकोनट ऑइल अर्ध आणि मोहरीचं तेल अर्ध टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर गॅसवरती आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. इथे आपण जे तेल आहे ते सुरुवातीला जसं इथे साधारण 2 कप तेल आपण वापरणार आहोत, तर सुरुवातीला आपल्याला 1 कपच यामध्ये तेल टाकायचं आहे. नंतर आपण पुढे 1 कप तेल यामध्ये टाकणार आहोत. तर बघा तेल जे आहे ना तर तुम्ही जी पेस्ट घेतलेली आहे ना त्यानुसार इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे. पेस्ट जितकी होईल त्याच्या डबल आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर त्यानंतर बघा यामध्ये मी अजून 1 कप असं तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर याला गॅसवरती ठेवून आपण चांगलं याला गरम करायचं आहे. यामध्ये बघू शकता असा पूर्ण फेस वरती आलेला आहे. आणि यामध्ये जे तेल आहे ना तर ते जसं तुम्ही अर्धा अर्धा केलं तरी चालतं, जसं थोडंसं मोहरीचं तेल आणि थोडं कोकोनट ऑइल किंवा पूर्ण कोकोनट ऑइल वापरलं तरी चालतं. तर त्यानंतर बघा याला छान आपल्याला खरपूस होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. असं याला छान फुल टेम्परेचरवरती याला गरम करायचं आहे, कारण की यामधील ज्या पाणीदार वस्तू आहेत, मॉइश्चर आहे, ते पूर्णपणे नाहीसं झालं पाहिजे, तेव्हाच आपलं तेल जे आहे ते भरपूर दिवस टिकतं. यामध्ये जी आपण कोथिंबीर किंवा इतर ओलसर वस्तू वापरलेल्या आहेत त्यामधील पाण्याचा पूर्ण अंश नाहीसा झालेला असेल तेव्हाच हे तेल टिकतं. इथे बघा आता काय कसं समजायचं की आपलं तेल तयार आहे, तर यामध्ये टाकलेल्या सर्व वस्तू अशा अगदी डार्क ब्राऊन झालेल्या असतात. म्हणजे अगदी याला आपल्याला जाळायचं किंवा काळं कुट्ट करायचं नाही, फक्त अशा थोड्या ह्या खरपूस झाल्या तर लगेचच आपण गॅस बंद करायचा. म्हणजे आपल्याला यामधून थोडासा जेव्हा धूर येतो आणि या वस्तू अशा लालसर दिसायला लागतात त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यानंतर बघा याला आपल्याला भरपूर वेळ असंच ठेवायचं नाही, तर जेव्हा गरम आहे तोपर्यंतच आपण याला गाळून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, यामधील ज्या वस्तू आहेत ना त्या परत तेल शोषून घेत नाहीत. तर बघा आता मी तेल चांगलं गाळून घेतलेलं आहे आणि आपण यामध्ये जेवढं तेल टाकतो ना तेवढंच आपल्याला मिळतं, अजिबात आपलं तेल वाया जात नाही, कारण की या बनवण्याची प्रोसेसमध्ये देखील जास्त वेळ जात नाही. जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटांमध्ये आपलं हे तेल बनवून तयार होतं. तर बघा चांगलंच आता याला आपण असं गाळून देखील घेतलेलं आहे. आता याला कधी कुठे कसं वापरायचं हे देखील पहा, कारण की त्यामुळेच याचा रिझल्ट मिळतो. पहिलं म्हणजे की आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती याला वापरू शकते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि मी तर म्हणेल पांढरे केस नसतील किंवा केसांसंबंधी समस्या नसतील तरीही याचा वापर करा, म्हणजे भविष्यात कधीच तुम्हाला यात ज्या समस्या आहेत केसांसंबंधित त्या येणार नाहीत. त्यासोबतच आठवड्यातून 2 ते 3 वेळा का होईना या तेलाचा नक्की वापर करा. आणि त्याचसोबत जसं रात्री तेल लावून सकाळी केस धुतले तर चालतात, किंवा तुम्हाला दिवसभर तेल ठेवायचं आहे, दररोज लावायचं आहे तर अगदी तुम्ही लावू शकता. आणि काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरच मी त्याचे उत्तरं देईल. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.